उद्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दिल्लीच्या लाल किल्ल्यावर चोख व्यवस्था करण्यात आली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून देशवासियांना संबोधित करणार आहेत. त्यामुळे लाल किल्ल्यावर मोठी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली. यंदा एआयद्वारे टेहळणी केली जाणार आहे. सुरक्षेसाठी दहा हजार पोलीस सुद्धा तैनात करण्यात आले. ड्रोन डिटेक्शन सिस्टीम सोबतच अंडर व्हेकल सर्व्हिलन्स सिस्टीम सुद्धा बसवण्यात आली. एकंदरीत लाल किल्ल्यावरची सुरक्षा कशी असणार आहे याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी थेट कंट्रोल रूम मधून.
पंधरा ऑगस्ट रोजी लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिरंगा फडकवणार आणि त्याच पार्श्वभूमीवर लाल किल्ल्यावर वेगवेगळ्या स्तरांची सिक्युरिटी आपल्याला दिसून येत आहे. दिल्ली पोलिसने इथे मोठ्या लेवलवर सिक्युरिटी अपॅरेटस, कंट्रोल रूम आणि वेगवेगळे जे रूम्स आहेत ते उभं केले आहेत. आपण एक अशाच कंट्रोल रूममध्ये आहोत. आठशेच्या वरती असे C C T V cameras, सात स्तरांची सुरक्षा आणि तीन कंट्रोल रूम, आणि त्यात पण या कंट्रोल रूममध्ये ए आयचा मोठ्या प्रमाणावर वापर करून जे आहे सुरक्षा इथे सुरक्षा व्यवस्था इथे मोठ्या प्रमाणात उभारण्यात आली आहे. आठशेहून अधिक hi tech C C C T V camera जे बसवले आहेत आणि जे वेगवेगळ्या कंट्रोल रूम आहेत ते सगळ्या हालचालीवर बारकाईने लक्ष ते ठेवणार आहेत. आता नेमकं हायटेक कॅमेराज जेव्हा आपण सांगतो तेव्हा ते काय कॅमेराज आहेत, तर जशा आता इथे मॅडम आपल्याला हे दाखवत आहेत की जे डेलिगेट्स असतील, जे पाहुणे आहेत, ते जे बसणार आहेत, तर प्रत्येक चेअरपर्यंत जे आहे नजर जाते. सी सी टी व्ही इतक्या बारकाईने झूम इन झूम आउट करू शकतो. लाल किल्ला आपल्याला सी सी टी व्हीवर बघायला मिळतंय आणि त्याच इथे सिटिंग अरेंजमेंट्सवर प्रत्येक सीटवरती जे आहे ते झूम करता येईल. तसेच इथे बघायला मिळालं तर हे हायटेक कॅमेराज आहेत. हायटेक कॅमेराज जेव्हा आपण सांगतो म्हणजेच हे थ्री सिक्स्टी डिग्री मूव्ह होणारं, लेफ्ट राईट, वरती खाली, उजवा डावा सगळ्या ठिकाणावर झूम होणार. हा प्रत्येक जो स्टेज आहे तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्पीच देतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत इथे स्पीच देतील. सर, ये जो पीएम मोदी का स्टेज है वो बताइएगा. इथे ते स्पीच देतील आणि हे इतकं झूम आणि बारकाईने आपल्याला बघायला मिळतंय की तिथे सध्या तयारी सुरू आहे. सुरक्षा हे मोठ्या प्रमाणावर राहावी, बारकाईने लक्ष प्रत्येक ठिकाणी राहावं, या सगळ्यांची काळजी दिल्ली पोलिसने घेतली गेली आहे. राजधानी दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल बरोबर मी उर्वशी खोना, झी मीडियासाठी.
Zee चोवीस तास.